Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीससाठी वाचत आहे कृष्णप्रिया वढावकर. लेखाचे नाव आहे अनाहत चिरंतन प्रवास. हां, बोल रे अनंता, काय म्हणतोस काय? निकाल आजच जाहीर करणार आहेत? वा वा, छानच बातमी दिलीस की रे. तू निश्चिंत राहा नि खात्री बाळग. अरे मी सांगतोय ना तुला, निकाल आपल्याच बाजूने लागणार. बघशीलच तू, पक्की खात्री आहे मला. बरं, आपण जरा नंतर बोलूयात का? काही मंडळी मला भेटायला आली आहेत, त्यांना ताटकळत ठेवणं बरं दिसत नाही. पण निकाल लागला की लगेच कळव रे, मी वाट बघतोय. आलो आलो मंडळी, माफ करा हां, माझ्या अनंताशी जरा महत्त्वाचं बोलत होतो म्हणून वेळ लागला. तर मंडळी, आज मी तुमच्याशी अगदी मनमोकळ्या गप्पा मारणार आहे. आज पुन्हा एकदा माझ्या भूतकाळात रमावंसं वाटतंय, म्हणूनच माझ्या या जीवनरूपी प्रवासाची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. न जाणो आपली ही भेट पुन्हा होईल न होईल. अ काय म्हणालात? नका बोलू नकारात्मक. बरं बरं, राहिलं. चला मग माझ्याबरोबर माझ्या भूतकाळात, जिथे सकारात्मक ऊर्जा अगदी ओसंडून वाहत होती. या वास्तूत माझ्या माईने मला आणलं. इथली हिरवीगार सृष्टी, अफाट वनराई, त्यातील असंख्य पक्षी, सारं बघूनच मी भारावून गेलो होतो. माझं मन खूप प्रफुल्लित झालं होतं आणि त्या क्षणी मी सुखावलो. माझी वास्तू, माझी माणसं मला मिळाली होती. त्या काळी थोड्याच अंतरावरती उंच उंच डोंगर दिसायचे. त्यांच्या पायथ्याशी वाहणाऱ्या नदीचा तो मंजूळ आवाज अगदी निर्मळ आनंद देऊन जायचा. आमची वनराई म्हणजे अनाहत वृक्षवल्ली, रंगी बेरंगी सौंदर्याने नटलेली सजलेली, किमान शंभर एक मोठे वृक्ष आणि छोट्या मोठ्या झाडीझुडपांनी बहरलेली, कित्येक प्रकारची ती फळं फुलं नि त्यांचा तो दरवळणारा मादक सुगंध सगळ्यांना मंत्रमुग्ध करून टाकायचा. वनराईच्या सानिध्यात राहणाऱ्या त्या असंख्य पक्ष्यांचा किलकिलाट संपूर्ण आसमंताला मोहित करत असे. वनराईच्या त्या सौंदर्याचं श्रेय जातं ते आमच्या माई अण्णांना नि त्यांनी कुटुंबियांना लावलेल्या शिस्तीला. त्यांनी कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये सृष्टीप्रेमाची गोडीच रुजवल्यामुळे प्रत्येकजण आपापल्या परीने वनराईची निगा राखत होता, तिला फुलवत होता.
ह्या बंगल्याच्या जागी पूर्वी एक वाडा होता. कौलारूच, पण खूप सुबक. त्याच्या परसदारी एक खोल विहीर होती, जी सदैव पाण्याने ओथंबून भरलेली असायची. बरीच वर्ष गाई म्हशींनी भरलेला एक गोठासुद्धा होता. त्या घराच्या सावलीत खूप पिढ्या वाढल्या. येणाऱ्या जाणाऱ्यांची सरबराई तर नेहमीच लागलेली असायची. तर अशा ह्या पवित्र भूमीत वाड्याच्या जवळच माईने माझं संरोपण केलं. मला रुजवलं नि मायेने वाढवलं. तिच्या मेहनतीमुळेच आज मी तुम्हाला इतका धष्टपुष्ट व डौलदार दिसतोय. माझ्या पारंब्या इतक्या मजबूत, लांब सडक दिसत आहेत. हो हो, अगदी अचूक ओळखलत. मी वटवृक्ष. तसे तुम्ही हुशारच आहात. माझ्या इतर भावंडांवरही माझ्या माईने तितकंच प्रेम केलं. त्यातली काही म्हणजे पिंपळ, बकुळा, अनंत, कडंब, पारिजात, बिल्व, अशोक, आंबा, नारळ आणि पपई तर माझ्याबरोबरच इथे आली होती. माईने छान कौशल्याने आमची आमची व्यवस्थित जागा देऊन आम्हा सर्वांचं संरोपण केलं होतं. नित्य नियमाने आमचं खत पाणी, मशागत, सूर्यप्रकाश नीट मिळतोय का नाही अशा अनेक गोष्टींची काळजी घेत आम्हाला जोपासलं. त्यामुळेच आमचा पाया खूप मजबूत झाला आणि आमच्यातील काहीजण आजही तुम्हाला दिसत आहोत. कालांतराने मी मोठा झाल्यावर माझ्या मुळांभोवती एक मोठा कट्टा बांधण्यात आला. नियमितपणे त्याला शेणाने सारवलं जायचं. आजूबाजूचा कोबा सुद्धा छान शेणाने सारवला जायचा. इतकं छान वाटायचं म्हणून सांगू, आहा हा, काय तो सुगंध दरवळायचा, अत्युत्तमम. तो सुगंध अजून माझ्या स्मरणात दरवळत असतो. त्यानंतर रोज संध्याकाळी माझं कुटुंब म्हणजे माझे माई अण्णा, आजी आबा, तात्या नानी, दादा वहिनी, ताई, गोट्या, सुमा, चिनू व बारक्या माझ्या कुशीत विसावायला लागले. दिवसभराचा शीण घालवण्यासाठी माझ्या कट्ट्यावर जमायला लागले. खूप गप्पा गोष्टी, थट्टा मस्करी व्हायची. मुलं माझ्या अंगाखांद्यावर धुडगूस घालायची. माझ्या पारंब्यांचे झोपाळे व्हायचे. अगदी हास्य कल्लोळ असायचा. तो नाद पण अजून माझ्या स्मरणात घुमत असतो. कधीतरी त्यातले एकटे दुकटे मनातले हितगुज सांगायला माझ्यापाशी यायचे आणि मन मोकळं करायचे. हल्लीची पोरं म्हणतात ना, तसं मला अगदी भारी फील यायचा.
माझे आजी आबा नियमितपणे माझ्या विसाव्याला यायचे आणि खूप वेळ एकांतात गप्पा मारीत बसायचे. त्यांना त्यांच्या जीवनाच्या सायंकाळी चार सुखद सहवासाचे क्षण देऊ शकलो ह्याचं मला खूप समाधान वाटतं. अनेकदा माई अण्णासुद्धा एकमेकांसोबत जीवनाचे निवांत क्षण घालवायला माझ्या कट्ट्यावर यायचे. कधी नातवंड पणतवंडसुद्धा त्यांच्याजवळ गोष्टी ऐकायला येत. मग आणखीन गंमती. मुलं माझ्या पारंब्यावर हिंदोळे घेत मी माझ्या शाखांवर टणाटण उड्या मारत गोष्टी ऐकत. खरंच तो काळ म्हणजे माझ्या आयुष्यातला सुवर्णकाळ होता. काळ लोटला तशी आधुनिकता डोकावू लागली. हळूहळू गोठ्यातली गुरं कमी झाली. विहिरीला पंप लावून पाणी थेट बंगल्यात नेलं. मग दुचाकी आली, मागोमाग चारचाकी आली. हळूहळू सायंकाळचा तो सुवर्णकाळ लुप्त होत गेला. माझे कुटुंबीय माझ्या कट्ट्यावरून गायब होत गेली. मुलं मोठी झाली, नवीन पिढीला नवीन छंद जडले. कधीतरी क्वचित यायचे, पण आधीसारखी ती रोजची मज्जाच राहिली नव्हती. हळूहळू परिवारातील एक एक व्यक्ती काळाच्या पडद्याआड लुप्त होऊ लागली. प्रत्येकाचं जाणं तितकंच तीव्र दुःख देऊन गेलं. पण सर्वात जास्त मी माझ्या माई अण्णांच्या जाण्याने व्याकुळ झालो. नवी पिढी नवे विचार घेऊन मोठी होत होती. आमच्या कौलारू वाड्याचं आधुनिकीकरण झालं. माझा कट्टासुद्धा सिमेंटचा बनला. त्यावर एक संगमरवरी दगड सजवला गेला. पण खरं सांगू, मला त्या शेणाने सारवलेल्या कट्ट्याची खूप आठवण येते. असो, कालाय तस्मै नमः. या सगळ्या बदलांमध्ये हृदय पिळवटून टाकणारी आणखीन एक घटना घडली. ती म्हणजे अनमोल रत्नापरी असलेली आमची अफाट वनराई ज्या भूमीवर उभी होती ती भूमी निम्म्याहून अधिक विकली गेली आणि आमच्या बांधवांची निर्घृण हत्या करण्यात आली. ते बघण्याचं दुर्भाग्य मात्र आमच्या वाट्याला आलं. अत्यंत क्रौर्य म्हणजे हजारो पक्ष्यांचा निवारा असलेली ती वृक्षवल्ली त्यांच्याकडून हिरावून घेतल्यामुळे ते बेघर झाले. ती एक शोकांतिकाच. त्यांच्या जाण्याची खंत सतत मला त्रास देत असते. माझ्या माई अण्णांचे आत्मेसुद्धा किती हळहळले असतील. बघताय ना आता कशी कॉन्क्रीटची वनराई उभी आहे ती. आता वाड्या नव्हे, बंगल्याभोवतालची छोटीशी बाग फक्त शिल्लक आहे आणि आम्ही काही वृक्ष तग धरून आहोत. आम्ही काही जण बंगल्याजवळच्या भागात असल्यामुळे वाचलो.
पण आता तेही कदाचित थोडेच दिवस. ही जागा माझ्या अण्णामाईंच्या वंशजांनी कोणातरी बिल्डरला विकली आहे. आता आम्हा सगळ्यांवर अगदी घरासकट काळ घात करू पाहत आहे. आता फक्त एकच आशेचा किरण उरला आहे, तो म्हणजे काही पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते. शंभराहून अधिक वर्षांचा जीवनकाळ आम्ही भावंडांनी कधीच ओलांडला आहे आणि आम्हा जुन्या वृक्षांच्या संरक्षणार्थ ते मोहीम राबवत आहे. आम्हाला जगवण्यासाठी या भल्या माणसांनी न्यायालयात एक खटला दाखल केला. त्या स्वार्थी बिल्डरने आत्तापर्यंत धूर्तपणे तो लढला, पण कार्यकर्त्यांनी धीर सोडला नाही. त्यांनी आमचा खटला सर्वोच्च न्यायालयात दाखल केला. लढाई चालू आहे. काही क्षणांपूर्वीच कळले की आज अंतिम निकाल जाहीर करणार आहेत. मला कसं कळलं? मगाशी नाही का मी अनंताशी बोलत होतो? हां तोच, या अनंताचा धाकटा भाऊ, म्हणजे माझाही. त्याचं सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात संरोपण झालं होतं. शासनाच्या माणसांनी त्याच्यासारखीच अनेक वृक्षवल्ली जोपासली आहे. हां, तर मी काय सांगत होतो बघा, हल्ली माझं असंच होतं, विषय भरकटतो. हां हां, तर त्याने मा म्हणजे माझ्या अनंताने मला बातमी दिली. आश्चर्य वाटलं. तुम्हाला वाईट वाटेल कदाचित, पण तुम्हा मनुष्य जातीच्या समजण्यापलीकडची गोष्ट आहे ही. आम्ही कितीही लांब असलो तरी एकमेकांशी केव्हाही संवाद साधू शकतो. आम्हाला तुमच्या त्या दूरध्वनीची गरज कधीच भासत नाही. तुम्ही कदाचित याला टेलिपॅथिकली बोलणं असं म्हणाल. एक मिनिट हं, माझा बंधू मला हाक मारतोय. हां बोल रे. काय, निकाल जाहीर झाला? येस, मी म्हटलं नव्हतं अंतिम निकाल नक्कीच आपल्या बाजूने लागणार. हां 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 हां. <laughs> बरी जिरली बेट्याची. हो हो, तुम्हालाही सांगतो. तर मंडळी, निकाल आमच्याच बाजूने लागला हं. सर्वोच्च न्यायालयाने फरमान जाहीर केला आहे की आम्ही हेरिटेज साईट संबंधातील कायद्याखाली येतो. म्हणूनच मला व माझ्या बांधवांना त्या कायद्यानुसार चिरंतन संरक्षण मिळणार आहे. इथे मुलांसाठी, ज्येष्ठ व पर्यावरणप्रेमी नागरिकांसाठी एक हरित उद्यान तयार करावे. बंगल्याची डागडुजी करून येणाऱ्या लोकांसाठी नाविन्यपूर्ण, पर्यावरणाला साजेलसे प्रकल्प राबवावेत. हे ऐकून मन अगदी प्रफुल्लित व शांत झालं आहे. आमचा सुवर्णकाळ परतणार असं दिसतंय. या क्षणी मला माझ्या माई अण्णांची प्रखरतेने आठवण येत आहे.
मला पूर्णपणे ठाऊक आहे, त्यांच्या आशीर्वादामुळेच हे शक्य झालं. त्यांच्या आत्म्यांना आता शांती लाभेल. मी त्या कार्यकर्त्यांचा चिरंतन ऋणी राहीन. माझे व माझ्या बांधवांचे आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहतील. ह्या त्यांच्या अनाहत कार्यामुळे त्यांना मोक्षप्राप्ती ही निश्चितच.